जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय. भरपूर जण म्हणतात की आम्ही डाएट करतो, पण त्यांना विचारलं ना की डाएट मध्ये काय करतात तर काय सांगतात, चहा बंद केला आम्ही. तर मित्रांनो, नुसतं चहा बंद केल्याने डाएट होत नाही. भरपूर जण म्हणतात की आम्ही चहा बंद केला आहे आणि डाएट करतोय. तर मित्रांनो, डाएट करणं वेगळी कन्सेप्ट आहे आणि चहा बंद करणं वेगळी कन्सेप्ट आहे. जेव्हा तुम्ही प्रॉपर डाएट करणार ना, त्यामध्ये तेव्हा तुम्ही चहा बंद करा, तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. पण तुम्ही फक्त चहा बंद करताय आणि काही खाऊ राहिले तर तुम्हाला झिरो रिझल्ट आहे. म्हणून माझे एक सांगणं आहे, तुम्ही जेव्हा वर्कआउट चांगला करता ना, वर्कआउटमध्ये तुम्ही समजा फॅट लॉसचा असो, वेट लॉसचा वर्कआउट तुम्ही करताना, फ्लोअर वर्कआउट असो, स्ट्रेंथ असो, वेट ट्रेनिंग असो, जे काही करता तुम्ही, तेव्हा तुम्ही फक्त चहा बंद करू नका. तुम्ही एक प्रॉपर डाएटला द्या आणि त्याच्यासोबत तुम्ही चहा बंद करा, तर तुम्हाला 100 इंटू 100 किंवा 100 इक्वल टू 100 केला तर 200% म्हणजे 200% तुम्हाला रिझल्ट 100% येणार आहे मित्रांनो. म्हणून नुसता चहा बंद केला म्हणजे डाएट होत नसतं. तुम्ही एक प्रॉपर वेट ट्रेनिंग करा किंवा वर्कआउट करा किंवा कुठलाही तुम्हाला ज्या पद्धतीने वर्कआउट करायचं फॅट लॉससाठी त्या पद्धतीने करा, पण त्यासोबत डाएटही करा. म्हणजे प्रॉपर चांगलं खानपान ठेवा, तेव्हा तुम्ही चहा बंद करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. नाही तर भरपूर जण म्हणत असतात की आम्ही डाएट केला आहे पण त्याच्यामध्ये चहा बंद केला, बाकी सर्व खाऊ राहिला. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट येणार नाही. माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे तर वर्कआउट सोबत तुम्ही एक प्रॉपर खानपान चांगला ठेवा. एका सर्टिफाईड ट्रेनरच्या हातून तुम्ही तो डाएट बनवून घ्या, चांगले कॅलरी मेंटेन करून घ्या, तुम्हाला कसं करायचं काय करायचं त्या पद्धतीने त्यांना सांगा. त्यानंतर त्यासोबतही चहा बंद करा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर एक चांगला रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, नुसतं चहा बंद केलं म्हणजे डाएट होत नसतं, त्यासोबत तुम्हाला एक चांगला डाएट करणंही असतं आणि त्यासोबत चहा बंद करणं असतं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट हा 100% भेटतो. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता. तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा. जय श्रीराम.